विधानसभेला आता जेमतेम म्हणजे हा प्रचार जो आहे तो प्रचार थांबायला आता जेमतेम तीन दिवसाचा अवधी उरलेला आहे आणि अशात manoj jarange patil नावाची जी व्यक्ती आहे, manoj jarange patil सध्या राज्याच्या वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये फिरतायत आणि उद्या म्हणजे शनिवारी ते छगन भुजबळांच्या येवल्यात जाणार आहेत आणि त्याच्यामुळे छगन भुजबळांचं जे वातावरण आहे ते थोडंसं टाईट झालंय असं सध्या चित्र एकंदरीत पाहायला मिळतंय. नेमकं मनोज जरांगे काय करतायत, नेमकं सध्या त्यांचं काय चाललंय? जालन्याचे ज्येष्ठ पत्रकार सुरेश केसापूरकर सर आपल्या सोबत आहेत. सर, स्वागत आहे घेऊन टाकमध्ये आपलं. आणि मराठीत एक चित्रपट आला होता की ती सध्या काय करते, त्याच धर्तीवरती सध्या तुम्हाला विचारायचं वाटतंय की सध्या काय करतायत मनोज जरांगे तुमचं?
<laughs> खरंय. आता ते सध्या काय करतायत असं म्हणता येईल आपल्याला. आणि मनोज जरांगे पाटलाची अवस्था सध्या अशी झाली आहे अगदी म्हणजे स्पष्ट शब्दात जर सांगायचं तर त्यांना इकडे आड आणि तिकडे विहीर अशी अवस्था झाली आहे. म्हणजे त्यांच्या एका बाजूला आड आहे आणि एका बाजूला विहीर आहे.
हम्म.
तर ते काय करतील आता? ते सध्या येवल्यात गेले आहेत, कारण त्यांचे क्रमांक दोनचे शत्रू छगन भुजबळ आहेत. तर ते आता छगन भुजबळांच्या विरोधामध्ये राजकीय भूमिका घेऊन त्या ठिकाणी अ ते काय करतील आता ते बघायचं बघायला पाहिजे. आणि ते काय करतील हे सगळ्यांना माहिती आहे, काय करणार आहेत ते माहिती आहे.
हम्म.
पण मनोज जरांगेंची अवस्था कशी झाली माहितीये का, ते प्रत्येक वेळेस त्यांची जी भूमिका बदलत गेले ना, त्याच्यामुळे ते आता खूप अडचणीत आले सारखे दिसत आहेत थोडेसे.
हम्म.
हे पहा काय झालं की मनोज जरांगे पाटलांनी असं जाहीर केलं होतं लोकसभेच्या वेळेस, तो आपलं काही लोकसभेला आपलं म्हणजे केंद्र सरकारशी आपलं काही भांडण नाही, आपलं भांडण आहे राज्य सरकारशी, त्यामुळे आपण त्यावेळेस भूमिका घेऊया असं म्हटले होते. आणि त्यावेळेस लोकांना त्यांनी असे आवाहन केलं होतं की हजार हजार फॉर्म एकेका लोकसभा मतदारसंघातून भरायचे आणि प्रशासन चिंताग्रस्त झालं होतं. समजा एखाद्या लोकसभा मतदारसंघातून दोन हजार लोकांनी उमेदवारी अर्ज भरलं तर मग कसं करणार, म्हणजे इतकी टोकाची चर्चा सुरू झाली होती मराठवाड्यामध्ये. मग ते त्यांचं शमलं आणि त्यावेळेस त्यांनी भूमिका घेतली की यांना पाडा म्हणून. आणि मग जी काय रिॲक्शन आली, जे काय निवडणुकीचे निकाल आले ते लक्षात आले. नंतर मग लोकांनी त्यांना त्यावेळेस समाजाने ती आठवण करून दिली किंवा समाजाकडनं डिमांड आली की बाबा आपण म्हणालो होतो की राज्य आपलं भांडण राज्य सरकारशी आहे, मग राज्य सरकारशी आहे. मग मनोज पाटलांनी सांगितलं की तुम्ही आता तयारी करा, पाचशे रुपयाचे बॉन्ड, त्यानंतर व्हिडिओ, आणि मग लोकांनी अर्ज करायला सुरुवात केली. प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून अर्ज आले, आपण त्याच्यावरती विवेचन केलंय. आणि अचानक एका रात्री त्यांनी पुन्हा टर्नआउट घेतला आणि आता निवडणुका लढवायच्या नाहीयेत असं त्यांनी जाहीर केलं. त्याच्यामुळं जे निवडणुका लढवण्याला इच्छुक होते त्यापैकी बरेच जण खूप मोठ्या संख्येत आज नाराज झालेले आहेत. आणि झालं कसं माहितीये का की लोक जे चळवळीतले कार्यकर्ते आहेत त्यांना प्रत्येकाला राजकीय आहे, म्हणजे राजकीय त्यांची महत्वाकांक्षा आहे. आता महत्वाकांक्षा कशी आहे तर पंचायत समितीच्या निवडणुका राहिल्या आहेत, जिल्हा परिषदेच्या निवडणुका राहिल्या आहेत, नगर परिषदेच्या निवडणुका राहिल्या आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांना असं वाटत होतं की आपला तिथे तर नक्की नंबर लागेल आणि तो जर नंबर लागायचा असेल तर त्यांना नेत्याशिवाय पर्याय नाही त्यांच्या त्यांच्या पक्षाचा. म्हणून आज काय झालंय की मराठा आरक्षण आंदोलनामध्ये मनोज जरांगे पाटलांच्या सोबत जी काही समाज जो समाज अटॅच होता तो तो त्या त्या नेत्याकडे गेलाय. म्हणजे समजा आता एखादा भारतीय जनता पक्षातला मराठा समाजाचा कार्यकर्ता असेल तर तो भाजपच्या नेत्याला अटॅच झालाय, शिवसेनेचा शिवसेनेच्या नेत्याला अटॅच झालाय, राष्ट्रवादीचा राष्ट्रवादीला अटॅच झालाय आणि काँग्रेसचा काँग्रेसच्या याला अटॅच झालाय. तर अशा पद्धतीने जी त्यांच्या भोवती जमलेली सगळी त्यांची जी टोळी म्हणा, आरक्षणाच्या संबंधात झालेलं जे संघटन आहे ते त्या त्या राजकीय पक्षाच्या नेत्यांकडे ते गेलेत आणि त्यांची जी सातत्याने बदलण्याची भूमिका आहे ना ती समाजामध्ये त्याची खूप मोठी चर्चा आहे.
पण आता मला असं विचारायचंय की उद्या ते छगन भुजबळांच्या मतदारसंघामध्ये आहेत, आता नेमकं ते करतायत काय?
हो
म्हणजे सिलेक्टेड काही मतदारसंघ त्यांना निवडायचे आणि तिकडे त्यांना फिरून आता शेवटचा कार्यक्रम तो करायचा आहे, म्हणजे आता नेमकं वातावरण कसं असणार आहे उद्या?
ते ते हा ते ते
छगन भुजबळांचं असं म्हटलं जातं की जरांगे तिकडे येत आहेत, त्याच्यामुळे छगन भुजबळांचे थोडंसं म्हणजे ते काय म्हणत ना, थोडेसे अनइवन झालेले आहेत, थोडेसे अस्थिर झालेले आहेत असं पाहायला मिळतंय.
हा हा झाले आहेत ते स्वाभाविक आहे.
पण खरंच लोकसभेसारखा
कारण काय की हा बरोबर आहे, कारण त्याचं कारण असं आहे की manoj jarange patil खूप आक्रमक पद्धतीने बोलतायत ना आणि मराठा समाजातली जी मंडळी आहेत ती त्यांच्या त्यांच्या भावनेनं ते साथ घालतात, त्यांच्या बरोबर जातात. त्यामुळे कोणीही राजकीय नेत्याला नाही, तुम्ही बघा ना आता मनोज जरांगे पाटलांनी एवढी भूमिका लावून धरली भाजप विरोधी, ठीक आहे, फडणवीसांच्या विरोधात, भाजपच्या विरोधात लोकसभेच्या वेळेस लावली, आताही आहे. त्यांचं सुरुवातीपासून तर जे आंदोलन आहे त्याची तीच दिशा आहे. मग त्यांना समजा काँग्रेस आणि राष्ट्रवादी, शरद पवार साहेब असतील किंवा उद्धव ठाकरे साहेब असतील, हे सगळी जी मंडळी आहेत ते हे कुठे लिहून द्यायला तयार आहेत की बाबा आम्ही ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण मिळून देऊया म्हणून? ते देऊ शकत नाहीत. ओबीसी मधून आरक्षण ते देऊ शकत नाही. मग तसं जर असतं तर मग त्यांनी स्ट्रेट फॉरवर्ड तशी ही चर्चा मोठ्या प्रमाणात मराठा समाजात आहे, लक्षात घ्या की बाबा मग आता तर काय झालंय की आमच्या बाबाही गेल्या आणि दशम्याही गेल्या. कारण असं झालंय की आता हे दहा टक्के आरक्षण जे मिळालंय ते तर तुम्ही स्वीकारत नाहीये आणि त्यामुळे तुम्ही त्या जे केंद्र सरकारचं आरक्षण मिळालेलं आहे आर्थिकदृष्ट्या कमकुवत ईडब्ल्यू एस त्याच्यात नाही मराठा समाज बाहेर पडलाय. त्याच्यामुळं जर समजा तुम्हाला हे स्वीकारायचं नाहीये, ते तुम्हाला मिळतंय तेही तुम्हाला घ्यायचं नाहीये. त्यामुळे आणि दुसरी सगळ्यात एक महत्वाची गोष्ट मी तुमच्या लक्षात आणून देऊ इच्छितो की एक आंदोलनातला जो टप्पा आहे मनोज पाटलाच्या, त्या टप्प्यावरती राज्य सरकार, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री, बाकी हे सगळं सरकार एका टप्प्यावर असं तयार झालं होतं की मराठवाड्यातल्या सर्व मराठा समाजाला ते कुणबी प्रमाणपत्र देण्यास तयार होते. कुणबीकरण त्यांचं सामूहिक असं करायचं सरकारची इच्छा होती, परंतु मनोज पाटलांनी त्यावेळेस एकदम अशी भूमिका घेतली की नाही नाही नाही, मला माझ्या फक्त मराठवाड्यातले बांधव नाही तर मला पूर्ण महाराष्ट्रातले लोक पाहिजे आहेत, आणि तिथं आंदोलन परत अजून वेगळ्या दिशेने गेलं. ही खूप मोठी मराठा मराठवाड्यातल्या मराठा समाजाच्या लक्षात आलेली चूक आहे असं आपण म्हणता येईल, की जे मिळत होतं ते पदरात पाडून. आंदोलनाचं असं असतं की जसं जसं मिळेल, कारण बऱ्याच गोष्टी मिळाल्या ना. बघा, आत्महत्या ज्या तरुणांनी केल्या मराठा समाजातल्या नैराश्याच्या भावनेतून, त्यांना दहा दहा लाख रुपये मिळाले, हे खूप मोठं बेनिफिट आहे. त्यानंतर बऱ्याच गोष्टी झाल्या. अण्णासाहेब विकास आर्थिक महामंडळाच्या माध्यमातून आज म्हणजे नरेंद्र पाटील आमच्या मराठवाड्यामध्ये प्रत्येक तालुक्यात गेले, म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी जाऊन त्यांनी बैठका घेतल्या, तिथल्या मराठा समाजाच्या युवकांना रोजगारासाठी कर्ज उपलब्ध करून देणं वगैरे. तर या गोष्टी बऱ्याच मोठ्या प्रमाणात झालेल्या आहेत. तर या मराठा पाटील जरांगेंच्या आंदोलनाचं हे यशच आहे की त्यांनी मराठा समाजाच्या अनेक समस्या धसाला लावल्या. परंतु त्यांनी जर काही गोष्टी भूमिका करत असताना जर सामंजस्याची आणि जे मिळतंय ते पहिले पदरात पाडून घेऊन मग पुढे जायचंय असं जर घेतलं असतं तर त्यांचं यश अधिक चांगलं झालं असतं. परंतु आता काय झालंय,
आता आता मी तुम्हाला तुम्हाला तेच विचारायचं आहे, लोकसभेला आपण जरांगे इम्पॅक्ट पाहिला आणि बऱ्यापैकी त्यावेळेला मराठा समाज मनोज जरांगेंच्या मागे उभा होता, हे चित्र आपण अवघ्या महाराष्ट्राने बघितलं, तुम्हाला त्या बाबतीत सगळे माहिती असेलच. आता विधानसभा आहे, जेमतेम तीन दिवस उरलेत प्रचार थांबायला आणि पाच दिवसांनी मतदान आहे संपूर्ण राज्यामध्ये. आता मनोज जरांगे हा फॅक्टर विधानसभेत कितपत महत्वाचा, प्रश्न क्रमांक पहिला. आणि दुसरा प्रश्न माझा असा आहे की आता अंतरवाली सराटी, आपण बाकी महाराष्ट्र सोडून देऊया, अंतरवाली सराटीतला जो मराठा समाज आहे जो मनोज जरांगेच्या मागे खूप जबरदस्त उभा होता, तो समाज आता तरी उभा आहे का या विधानसभेला?
हो
काय चित्र आहे?
तुमचा पहिला प्रश्न जो आहे ना की आता सध्या वातावरण कसं आहे, तर आता नक्कीच लोकसभेसारखं वातावरण नाही. अनेक मतदारसंघामध्ये चाळीस साठ असं टक्के वातावरण झालंय. कसं आहे, जो मराठा समाजातला जो सुशिक्षित समाजा बंधू आहे त्याला हे सगळं कळून चुकलंय की हे आंदोलनाचं काय होणार आहे पुढे. आणि मनोज पाटील जरांगे जी स्वतःची भूमिका सातत्याने बदलत असतात, तर हे त्यांचं भूमिका बदलणं आणि जे एका एकाच सुरात चालणं हे बऱ्याच जणांना पटत नाही. ते समाज म्हणून त्यांना अनेकदा चांगल्या लोकांनी पाठिंबा दिला, परंतु ते तुम्हाला सांगितलं ना, त्यांची जी सभा असते त्या सभेचं ते सूत्रसंचालन पण दुसऱ्या कोणाला करू देत नाही, ते स्वतःच माईक हातात घेतात. तर ही पण गोष्ट बऱ्याच जणांना त्यांच्यामुळे त्यांच्यापासून मराठा क्रांती मोर्चा वगैरे बऱ्याच त्यातले चांगले जे अभ्यासू होते ते बरेच जण मागे बाजूला गेलेत. पण आता त्यातली एक गोष्ट कशी आहे की ते जाहीरपणे बोलत नाहीत कोणी, कारण तसं जर काही बोललं तर समाजामधून प्रतिक्रिया येते मोठ्या प्रमाणामध्ये. मग ती प्रतिक्रिया टाळण्यासाठी काही लोक मौन आहेत. परंतु आता विधानसभेला मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो की ती लोकसभेसारखी वेव जी आहे ती अजिबात नाही आहे. ती साधारणतः चाळीस ते साठ टक्के वेव हे झाली आहे, म्हणजे विरुद्ध दिशेला गेली आहे. आता इतकं एकांगी सरसगट असं होणार नाही.
कुठेच कोण्याच विधानसभा मतदारसंघात असं होणार नाही. कारण काय की दोन्ही बाजूनी मराठा समाजाचेच उमेदवार उभे आहेत. बरं, त्या दोघांनी आंदोलनांना आंदोलनाला त्यांचा पाठिंबा आहे, आरक्षणाच्या मागणीला पाठिंबा आहे, मनोज जरांगे पाटलाबद्दल त्यांना आदर आहे, मनोज जरांगे पाटलांना ते नेहमी भेटायला जातात, आंदोलनाला ते सक्रिय आहेत, त्यांचे कार्यकर्ते पुढे आहेत. मग विरोध करायचा कोणाला? या दोन्ही बाजूला इधर भी मैं हूं उधर भी मैं हूं अशी अवस्था बऱ्याच ठिकाणी झाली आहे. त्यामुळे मराठवाड्यामध्ये आता इतकं लोन नक्कीच नाहीये आणि हे तुम्हाला येत्या तेवीस तारखेला सुद्धा लक्षात येईल की मराठा समाजाची मतं.
पण हो, पण सज्जाद नोमानी त्यांना भेटले होते. त्यांनी म्हणजे उमेदवार डिक्लेअर करण्याच्या अगोदर सज्जाद नोमानी त्यांना म्हणजे त्यांनी जाऊन सज्जाद नोमानींची भेट घेतली होती.
हो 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 हो
त्यानंतर सज्जाद नोमानींचं एक वक्तव्य आलं की त्यांनी आता महाविकास आघाडीचे दोनशे एकोणसत्तर उमेदवार जे आहेत त्यांना पाठिंबा दिलेला आहे.
हो
मग ह्या सगळ्याकडे कशा दृष्टीने पाहत आहे?
नाही, ही गोष्ट तर समाजातल्या लोकांना बिलकुल नाही आवडली मुळामध्ये. पहिल्यांदा की मुस्लिम समाजासोबत जे jarange patil मुस्लिम समाजाच्या आरक्षणाची जी गोष्ट करतायत, मुस्लिम समाजाला सोबत, ते ठीक आहे, ते सुरुवातीला आंदोलनाची ताकद वाढवण्यासाठी त्यांनी काही टॅक्टिस म्हणून तो भाग केला, तिथपर्यंत लोक समजू शकत होते. परंतु इतकं समाजाला आणि हे करणं हे मराठा समाजाला बिलकुल पटलेलं नाहीये. अनेक लोक बोजरून दाखवतात खाजगीमध्ये, प्रत्यक्षात बोलत नाहीत. पण तुम्ही बघा ना, तेव्हापासून त्यांचा जो युटर्न आला, त्यांनी त्या आंबेडकरांच्याही सोबत जायला नकार दिला, त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांसोबत राजांसोबत जायला नकार दिला, बाळासाहेब आंबेडकरांना नाकारलं त्यांनी. आणि असं त्यांनी जे सगळ्यांना नाकारत नाकारत गेले, त्यामुळे त्यांच्याबद्दलची ती एक जी भावना होती ती भावना हळूहळू हळू लोकांमधनं आणि नेत्यांमधनं सुद्धा कमी व्हायला लागली. आणि मुस्लिम मौलवींच्या सोबत त्यांनी समाजाला बांधायचा जो प्रयत्न केला ना, तो नक्कीच समाजाला अजिबात आवडलेला नाहीये. त्याचे अनेक मराठवाड्यामध्ये लोक बोलून दाखवत आहेत, हे नक्की गोष्ट आहे.
हा, म्हणजे दुसरीकडे आता उद्धव ठाकरे पण म्हणजे आमच्या दृष्टीने पाहायला गेलं संपूर्ण राज्याच्या दृष्टीने तर उद्धव ठाकरेंचं पण हिंदुत्व सध्या थोडंसं धोक्यात आलेलं आहे. आपण यापूर्वी सुद्धा या विषयावरती बोललो होतो की मनोज जरांगे हा फॅक्टर विधानसभेत कितपत चालेल याच्याविषयी आपण बोललेलो होतो. विधानसभेनंतर सर काय होऊ शकतं, मनोज जरांगे कुठे पाहायला मिळू शकतात आपल्याला?
आता त्यांनी जाहीर केलंय की विधानसभेच्या निवडणुकीनंतर आपण सामूहिक उपोषण करायचं आहे, सामूहिक उपोषण आंदोलन असं पाटलांनी जाहीर केलंय. आता बघायचं त्यांच्या सामूहिक उपोषणाला किती लोक पुढे येतात, पाठिंबा देतात, उपोषणाला बसतात. पण आरक्षणाची मागणी मराठा समाजामध्ये डीपली म्हणजे आहे, त्यात काही वाद नाही. फक्त आता काय आहे की वैधतेने आरक्षण घेणं आणि कोण्या एका राजकीय पक्षाला टार्गेट करणं, त्याला त्याच्या विरोधात भूमिका घेणं हे समाजातल्या अनेक लोकांना मान्य नाहीये. कारण ही गोष्ट तितकीच खरी आहे की जर तुम्ही ठीक आहे, तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या विरोधात भूमिका घ्या, पण मग तुम्ही ज्याच्यासाठी काम करताय त्या महाविकास आघाडी असेल, शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, हे कुठं तुम्हाला तुमचं म्हणतायत, हे तुम्हाला तुमचं म्हणत नाहीयेत ना, हे कुठे तुम्हाला लिहून देत आहेत की बाबा आम्ही तुम्हाला ओबीसी मधनं आरक्षण देऊ म्हणून.
त्यांनी जर तसं लिहून दिलं असतं तर समाज नक्की एकांगी मागे गेला असता त्यांच्या. पण तेही म्हणजे काय, आई जीव घाले ना आणि बाप भीक मागू देईना, अशी काहीशी अवस्था या आंदोलनाची आता झाली आहे असं मला वाटतं. आता हे मी खूप धाडसाने विधान करतोय, मला माहिती आहे की हे काही जणांना आवडणार नाही, परंतु मराठा समाजाच्या आंदोलनाची जी परिस्थिती आहे, सत्य परिस्थिती, ती सांगणं माझं एक कर्तव्य आहे. मी ते खूप जवळून बघतो. तुम्ही जो मगाशी एक दुसरा प्रश्न विचारला ना, आंतरवाली सराटीत आता काय परिस्थिती आहे, आंतरवाली सराटीमध्ये आता सध्या शुकशुकाट आहे. कारण काय माहिती का की मनोज जरांगे पाटलाच्या जवळ जो गरजवंत मराठा आहे तो ये आहे, येतो, परंतु आता जो धनसंपन्न जो प्रवर्ग होता, जो राजकीय आकांक्षा घेऊन त्यांच्याकडे काही राजकीय इच्छा घेऊन, महत्वाकांक्षा घेऊन त्यांच्या जवळ जो आला होता ना, तो सगळा परत गेला आहे आपापल्या मतदारसंघामध्ये. त्यामुळे आता तिकडे फार काही गर्दी नाहीये, गरजू मात्र आहेत, गरजू येतीलही त्यांच्यासोबत नक्कीच होतील.
शेवटी काय असतं की इच्छा असते आणि इच्छा काहीतरी होईल ही जी माणसाला सतत इच्छा असते ना, ती इच्छा कायम असते. जरांगे, एक शेवटचा फक्त प्रश्न आहे माझा की जरांगेंच्या या सगळ्या आता जे फिरतायत त्याचा कितपत त्यांना फायदा होऊ शकतो, मराठा समाजाला फायदा होऊ शकतो? कारण आता मराठा समाजाने हे चांगल्या पद्धतीने त्यांना समजलेलं आहे की यांच्या मागे जास्त काळ लागणार काही पॉईंट नाही आहे, कारण त्याचं राजकारण होत आहे. हा मुद्दा घेऊन टाकच्या माध्यमातून कितीतरी वेळा मी उपस्थित केलेला होता आणि त्यावेळेला म्हणजे अक्षरशः लोकांच्या विचित्र कमेंट्सना सामोरं जावं लागलं असतं.
हो हो.
पण एक पत्रकार म्हणून जेव्हा आपण पाहतो तेव्हा आपल्याला ते पाहायला मिळतं की कशा पद्धतीने ह्या आरक्षणाच्या प्रश्नाचं राजकारण होत आहे आणि त्याच्यामुळेच मनोज जरांगे जे आहेत ते येणाऱ्या काळामध्ये ह्याचं फक्त राजकारण करतील आणि हा मुद्दा तसा झुलवत ठेवतील हे सांगितलेलं होतं. शेवटचंच मला विचारायचंय, अगदी शेवटचं, की कितपत मनोज जरांगे जे आता फिरतायत त्याचा कितपत फायदा किंवा तोटा समोरचा जो उमेदवार, म्हणजे एक मी उदाहरण दिलं छगन भुजबळांचं, ते थोडेसे धास्तावल्यासारखे वाटतायत, धास्तावले असतील असं मला वाटत नाही पण ते वाटतायत. सो कितपत ह्याचा परिणाम दहा टक्के, वीस टक्के, तीस टक्के कितपत परिणाम होऊ शकतो?
हा होईल परिणाम नक्कीच त्याचा एक. आता manoj jarange patil कसं आहे की ते खूप भावनिक बोलतात आणि ते काय बोलतील याचं काही ते नॉन म्हणजे अनप्रेडिक्टेबल पर्सनॅलिटी आहेत ते. म्हणजे आम्हाला सुद्धा खूपदा असं वाटतं की त्यांच्या प्रेसला गेल्यानंतर ते काय बोलतील, ते काहीच एकदम अनप्रेडिक्टेबल आहेत ते. त्यामुळे ते तिकडे जाऊन तर त्यांनी कशा पद्धतीचं विधान करतायत, काय करतायत यावरती खूप आहे. आणि काय आहे की मराठा समाज खूप आक्रमक आहे, ही गोष्ट खरी आहे, कारण खूप दिवसाच्या त्यांच्या समस्या आहेत आणि ते खूप संख्येने जास्त आहे, त्यामुळे ते आक्रमक आहेत. त्यामुळे कदाचित तिकडे छगन भुजबळांना डिस्टर्ब करणं, त्यांच्या बाबतीत हे करणं हे होऊ शकेल. पण इतरत्र काही ते फिरणार नाहीत असं आम्हाला जे कळालेलं आहे ते त्यानुसार ते काही फार फिरणार नाहीयेत. ते काय जागेवर बसून काही बोलतील एवढंच त्यांचा प्रभाव राहील, कारण आता त्यांची भूमिका शंभर टक्के ते राजकीय झाले. आणि एकदा आपल्याला माहिती आहे सामाजिक आंदोलनाचा इतिहास, जे आंदोलन जर एकदा राजकीय झालं की ते राजकारणात ते एक राजकारणी होतात आणि मग राजकारण्यांना कसं बघायचं किंवा कसं हाताळायचं हा सगळा ठरलेला त्याचा एक हे असतो, अजेंडा असतो. तसं ते होईल असं मला वाटतं.
नक्कीच. आणि म्हणजे आता जे राजकारण चाललंय त्या राजकारणानंतर आता मनोज जरांगेंच्या हाती फारसं काही लागेल असं वाटत नाहीये आणि हीच भूमिका सातत्याने घेऊन टाकचे प्रेक्षकांसमोर सुद्धा आम्ही मांडत होतो. आणि आता तरी किमान इतके अभ्यासू जे पत्रकार आहेत आपल्या समोर बसलेले, त्यांचं जे काही विधान आहे ती ऐकून तुम्हाला सगळ्यांना कळलं असेल की पहिल्यापासून जो मुद्दा मांडलेला होता घेऊन टाकणी, जी भूमिका घेतलेली होती की फक्त आरक्षणाच्या प्रश्नाचं राजकारणच होत आहे आणि विधानसभा होऊन जाईपर्यंत सुद्धा हा प्रश्न असा झुलवत राहील. सर, खूप धन्यवाद, वेळ दिलात आणि आमच्याशी घेऊन टाकच्या टीमशी तुम्ही बोललात त्याबद्दल. आणि खरोखरच म्हणजे आता सध्या ते काय करतात हे हा जो माझा प्रश्न होता तो सध्या क्लिअर झालाय आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणे ते फार काही ठिकाणी फिरणार नाहीत, फक्त ते एका ठिकाणी बसतील आणि काही विधानं करतील, पण मीडिया त्या विधानांना किती सिरियसली घेते, आता हे मीडियाचं सुद्धा काम आहे की मनोज जरांगेंच्या विधानाला किती सिरियसली घ्यायचं आणि कुठपर्यंत पोहोचवायचं.
हो.
Gheun Taak हा हे जे चॅनल आहे हे तुमचं सगळ्यांचं चॅनल आहे आणि आजही त्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद सर. धन्यवाद सर, पुन्हा एकदा thank you very much.